माहूर नजीक आठवे शक्तिपीठ असलेले श्री एकविरा मातेच्या मूर्तीवर विलेपन प्रक्रिया करण्यात येणार असल्यामुळे दिनांक 15 मार्च ते 17 मार्चपर्यंत भाविकांसाठी मातेचे दर्शन बंद असून 18 मार्चला सकाळी अभिषेक व विधिवत पूजा अर्चना करून मातेचे मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात येणार आहे. अष्टादश शक्तिपीठांपैकी आठवे शक्तिपीठ असलेल्या महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील श्री एकविरा मातेच्या मूर्तीची शेंदुराची खोळ दिनांक 13 मार्च 1998 रोजी आपोआप गळून पडली होती. तेव्हा मातेच्या मूळ रूपाचे दर्शन भाविकांना घडले. त्यानंतर मातेच्या नवीन मूर्तीचे कार्य करण्यास सुरुवात झाली. माहूर जिल्हा नांदेड येथील तानाजी पेंटर यांनी राळ आणि शेंदुराचा वापर करून मातेची सध्या असलेली मूर्ती बनविली होती. ही मूर्ती दिनांक 28 मार्च 1998 रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ब्रह्मवृंदाच्या वैदिक मंत्रोच्चारात विधिवत पूजा अर्चना करून पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या घटनेला 25 वर्षे उलटून गेली असून भविष्यात अशी घटना घडू नये यासाठी विश्वस्त मंडळाने खबरदारीचा उपाय म्हणून मातेच्या मूर्तीवर विलेपन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे दिनांक 15 मार्च ते 17 मार्च 2023 पर्यंत ही विलेपन प्रक्रिया सुरू राहणार असून या 3 दिवसांच्या काळात मातेचे दर्शन भाविकांकरता बंद राहणार आहे. दिनांक 18 मार्च रोजी पापमोचिनी एकादशीच्या शुभमुहूर्तावर सकाळी महाअभिषेक व विधिवत पूजा अर्चना करण्यात येऊन महानैवेद्य अर्पण करून मातेचे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी पूर्ववत खुले करण्यात येणार असल्याची माहिती श्री एकविरा देवी संस्थानच्या विश्वस्त मंडळाने दिली आहे.
श्री एकविरादेवी संस्थान हिवरा, प्राचीन असं मंदिर असलेलं एकविरादेवी संस्थान, तर मातेच्या मूर्तीला खूप पुरातन मूर्ती आहे आणि शेंद्राचा थर लावू लावू मातेच्या चेहऱ्याचं एक खोळ तो भाग असा पडला होता सन 1998ला आणि म्हणून माहूर येथील कारागीर तानाजी यांच्या माध्यमातून पुन्हा जशाला तशी मूर्ती स्थापन या ठिकाणी करण्यात आली. त्यानिमित्ताने आज 25 वर्ष पूर्ण होत आहे. वारंवार हा प्रकार घडू नये, मूर्तीला कुठली इजा होऊ नये यासाठी दिनांक 15, 16 आणि 17 मार्चला एकविरा मातेचं दर्शन बंद राहील आणि विलेपन प्रक्रिया त्या ठिकाणी करण्यात येत आहे आणि 18 तारखेपासून पूर्ववत दर्शनाला सुरुवात होईल आणि 22 मार्च गुढीपाडव्याच्या निमित्ताने हे 25 वर्ष पूर्ण झाले या मूर्तीला, म्हणून पूर्ण नगरभोजन या परिसरातील भक्तांना पूर्ण प्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. याचा संपूर्ण परिसरातील इतर सर्व भक्तमंडळींना लाभ घ्यावा असं विश्वस्त मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह महेश कामरकर, हिवरा संगम, माहूर.